शासन निर्मित व महिला बालविकास विभाग नियंत्रित दि चिल्ड्रेन्स एड सोसायटी मुंबई या शासकीय संस्थेतील सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना पेन्शन योजना व दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना व रजा रोखीकरण योजनांचा शासनाद्वारे लाभ लागू करण्याबाबत न्यायिक व धोरणात्मक भूमिका दोन डिसेंबर रोजी मुंबईतील माटुंगा रेल्वे हॉल येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आली. यावेळी संघटना अध्यक्ष व कामगार नेते मिलिंद तुळसकर, निवृत्त अधीक्षक शंकर जाधव, निवृत्त बालकल्याण अधिकारी महादेव सावंत, तानाजी पोळ, पोपट गाडे, महादेव सावंत, दिलीप नारंगकर यांच्यासह अनेक निवृत्त अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की जमलेल्या समुदायाचा विचार करता आपण आम्हाला पेन्शन चालू करा आणि आम्हाला जगण्याची एक संधी द्या, कारण यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांचे अतोनात हाल झालेले आहेत. पैसे अभावी त्यांना ट्रीटमेंट घेता येत नाही, मेडिकल ट्रीटमेंट घेता येत नाही. काही कर्मचारी तर दगावले सुद्धा आहेत, देवाघरी गेले आहेत. आज माझी सुद्धा परिस्थिती अशीच आहे की माझ्या मिसेसचं ऑपरेशन करायचं आहे, परंतु तेवढा पैसा माझ्याकडे नाही आहे की तेवढा मी ऑपरेशनसाठी खर्च करू शकतो. आज ती आठवणावरती आहे. आमचे दुसरे साहेब आहेत, कोर्ट साहेब, मी नाव घेऊ इच्छितो, राग नसावा, त्यांच्याही मिसेसचं ऑपरेशन आहे, पैशाअभावी त्यांचंही ते ऑपरेशन थांबलेले आहे. असे कितीतरी कर्मचारी आमचे आहेत की या तुटपुंज्या आर्थिक घटनेमुळे, आपल्या ह्याच्यामुळे, आर्थिक बाबीमुळे अनेक समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागत आहे. जे पेन्शनचं आम्हाला जे पी एफ दिलं गेलेलं आहे, शासनाच्या नियमाने दिलं नसून सी एफच्या रूलच्या हिशोबाने ते दिलं गेलेलं आहे. आज शासनाला बारा टक्के मला वाटतं काहीतरी हे दिलं जातं, परंतु आम्हाला सगळे जे काही कर्मचारी आहेत आमचे जुने, त्यांना सव्वा सहा टक्क्याप्रमाणे ते पी एफचं जे कंट्रीब्युशन आहे ते दिलं गेलेलं आहे. काही महिन्या दिवसापूर्वी मी आणि कोर्टाने त्या संबंधात पत्रव्यवहार केला होता की जर आम्हाला पेन्शन देत नसेल तर आम्हाला ज्याप्रमाणे बारा टक्के जर दिलं जात आहे सरकारप्रमाणे ते देण्यात यावं. संस्थेच्या कार्यालयात आम्ही तो अर्ज दिलेला आहे, महिला बाल कल्याणला आम्ही तो अर्ज दिलेला आहे, त्याचप्रमाणे आयुक्ताला सुद्धा आम्ही तो अर्ज दिलेला आहे की निदान आम्हाला या पद्धतीने तरी तो दिला गेला तर बरं होईल. खेड्याच्या अनुषंगाने ट्रॉम्बेचे पोलीस आहेत, संपूर्ण फील्ड त्या ठिकाणी आली होती की बोर्ड लिहिल्यापूर्वी त्यावेळी मी त्यांना तिथे प्रत्यक्ष भेटलो की आम्ही लिहिलेलं आहे. त्यावेळी मला वाटतं मंत्री गायकवाड होत्या, वर्षा गायकवाड, तर ते पण फॉलोअप घेत होते की काय झालंय, कोण गेलंय, काय वाद विचारत घ्या. फक्त त्यांनी फॉलोअप घेतला, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलेलं नाही. मला आता स्वतःला असं वाटतंय की ते पाऊल मी उचलावं का? आज जर माझी आर्थिक परिस्थिती जर बिकट असेल तर अशा प्रकारचा पाऊल मी उचलावं का? हा मला शासनाला एक विचारावं असं वाटतंय की या घडीला मी यावं का? आणि माझ्यासारखे असे कितीतरी लोक आहेत, आज आमच्याकडे गावावरून सुद्धा लोक आलेले आहेत मॅडम सर, की त्यांना आम्ही बोलवले, तुम्ही या, तुमच्या व्यथा तिथे मांडा. सर्वांच्या वतीने मी ते बोलतोय. ते आमच्या मयेकर मॅडम आलेले आहेत रत्नागिरीवरून, त्यांना आम्ही कॉल केला होता की तुम्ही या. त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यांना राहायला घर नाहीये, भाड्याने राहत आहेत. आज आमचा कर्मचारी निवृत्त होऊन साध्या स्वतःचं घर सुद्धा घेऊ शकत नाही, कारण त्यांना मिळणारा जो तुटपुंजा पैसा आहे त्या पैशामध्ये घर घेणं शक्यच होत नाही. काही वेळा त्यांना त्या भाड्याच्या घरात राहावं लागतंय, गावी जाऊन राहावं लागतंय, परंतु पैसे नसल्यामुळे त्यांची अतिशय आर्थिक चणचण होते. तर मला वाटतं पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी विनंती करेन की आमच्या मागण्यांचा विचार करता आम्ही काही मागत नाही. शंभर टक्के जर आम्हाला ग्रांट दिली जाते, पगार दिला जातोय, मुलांची ग्रांट दिली जाते, शासनाचे तुम्ही आम्हाला सगळे नियम फॉलो होत आहेत कार्यवाही करताना एखादा जर कर्मचाऱ्याच्या हातून चूक झाली तर शासनांतर्गत त्याला सस्पेन्शन केली जाते, डिसमिस सारखी कारवाई केली जाते. मग ज्या वेळेला आमचं काम चांगलं जर असेल मग त्यावेळेला तुम्ही कुठे जाताय, शासन कुठे जाते? शासन दरबारी बऱ्याच वेळेला आम्ही हेलपाटे मारतोय, अनेक वेळेला आम्ही आमच्या काळामध्ये आंदोलन पण केली, मंत्रालयावरती मोर्चे सुद्धा नेले होते. काही उपयोग नाही, फक्त शाब्दिक आम्हाला आश्वासन दिलं जातं, तुम्ही प्रोसेसमध्ये आहात, तुमचा मी विचार करू. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्हाला शासनातर्फे सांगण्यात आलं होतं, मला वाटतं कधी एकोणीसशे त्र्याऐंशी साली, तुम्हाला पेन्शन आम्ही देणार आहोत, त्यामुळे आम्ही तुम्हाला ह्या बाबी देऊ शकत नाही, अशा प्रकारे शासनाकडून आम्हाला माहिती दिली गेली होती. त्या आधारे आम्ही शांत बसलो होतो. पुन्हा आता त्यांनी वेगळा पलटवार केलेला आहे आणि कोणती ना कोणती तरी कारणं सांगून जाणून बुजून मला वाटतं शासन दरबार हलगर्जीपणा करते असं वाटतंय. तर असा जर मी जो पर्याय निवडलेला आहे, आज काही कर्मचाऱ्यांना आमच्या इथे आलेले आहेत, चालता येत नाही, आपण पाहिलं असेल बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना येण्याची इच्छा होती, अंथरुणावर ते खेळू नये, पेन्शन आज होईल उद्या होईल अशी सगळ्यांची मनोधारणा होती, परंतु ती काही सफल झाली नाही. तरी आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आलात, निश्चितच आमच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण सोडवाल अशी आम्हाला आशा वाटते.
आमचे तुळसकर साहेब आहेत, नदीचे साहेब आहेत, चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करत आहेत, तर त्याची खात्री मला वाटतं वाटते. आणि एवढे दोन शब्द बोलून मी संपवतो. धन्यवाद.
अंतर्गत कार्यरत संस्था आहे. या संस्थेची मुंबई विभागामध्ये सात बालगृह आहेत. आज रोजी एकाच वेळी सतराशे बालकांचं संगोपन, शिक्षण, प्रशिक्षण आणि पुनर्वसन असं धोरणात्मक कार्य या संस्थेच्या माध्यमातून चालतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे शताब्दी वर्षाकडे संस्थेची वाटचाल आहे. कामाचं स्वरूप अतिशय व्यापक आहे. संस्थेचा इतिहास अतिशय उज्ज्वल आहे, परंतु कर्मचाऱ्यांचं भवितव्य मात्र अंधारमय आहे. याचं कारण असं की या कर्मचाऱ्यांचा कायदेशीर दर्जा शासनाला आज आजतागायत निश्चित करता आलेला नाही. कामाचं स्वरूप पूर्णतः शासकीय, मात्र सेवा लाभ देत असताना मात्र ही संस्था सोसायटी ट्रस्ट ऍक्ट अंडर येते किंवा ही संस्था एन जी ओ आहे, अशा प्रकारची काहीतरी कारणं सांगून कर्मचाऱ्यांना कायम डावलण्यात आलेलं आहे. कर्मचाऱ्यांची सेवा अत्यावश्यक सेवेत गणली जाते, मात्र सेवा लाभ देत असताना कुठेतरी कर्मचाऱ्यांच्या वाट्यालाही उपेक्षा आलेली आहे आणि याचा दुष्परिणाम आणि याचा ज्वलंत परिणाम जो होतो तो खऱ्या अर्थाने जाणवत होतो सेवानिवृत्तीनंतर. आज ज्या बहुसंख्येने जसे माझे सहकारी प्रकाश साळवी सर यांनी सांगितले तर दूरदूरहून लोक आली, एक आशा आहे मनामध्ये की आपण तीस पस्तीस वर्ष अनाथांची सेवा केलेली आहे आणि कुठेतरी या सेवेची दखल शासन घेईल आणि कुठेतरी आम्हाला न्याय देईल, ही एक वेडी आशा मनात घेऊन या ठिकाणी कर्मचारी सेवानिवृत्तीनंतरही या ठिकाणी जमलेले आहेत. अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या आधारे खऱ्या अर्थाने आमची उपेक्षा झाली असं सांगता येईल. जसं की एकोणीसशे त्र्याऐंशी पासून कर्मचाऱ्यांची वारंवार शासनाकडे हीच मागणी आहे की आम्हाला तुम्ही पेन्शन द्यावी, परंतु त्यावेळेस शासनाने सांगितलं की तुमची जी भविष्य निर्वाह निधी योजना जी आहे ती कॉन्ट्रीब्युटरी प्रोव्हिडंट फंड या स्कीम अंदर या योजना अंतर्गत येते, त्यामुळे तुम्हाला पेन्शन देता येणार नाही. मग कर्मचाऱ्यांनी कॉन्ट्रीब्युशन अपडेट करून मागितलं की ठीक आहे, जे नियमाप्रमाणे तुम्ही कॉन्ट्रीब्युशन इतर कॉन्ट्रीब्युटरी प्रोव्हिडंट फंडमध्ये देता ती रक्कम आम्हाला द्यावी. त्यावेळेस शासनाने उलट सांगितलं की तुम्हाला पेन्शन लागू करणे विचाराधीन नाही. म्हणजे एका बाजूने तुम्ही आमच्या हक्काचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते देखील देत नाही, दुसरीकडे आम्हाला आशामध्ये ठेवलं की पेन्शन तुम्हाला विचाराधीन आहे, परंतु आज चोपन्न वर्ष झाली अगदी त्याच स्थितीमध्ये आज त्या विषयावर शासन भूमिका घेत आहे. आणि नुकतंच तीन महिन्यापूर्वी वित्त विभागाकडे ज्यावेळेस महिला बालविकास विभागाने आमची जी व्यथा होती ती मांडली, महिला बालविकास विभागाने अतिशय अभ्यासपूर्ण असा प्रस्ताव त्या ठिकाणी तयार केला आणि त्यांनी सांगितलं की हे कर्मचारी जे आहेत हे अत्यावश्यक सेवेची दर्जेची सेवा देत आहे आणि या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना आणि दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदायी भविष्य निर्वाह निधी योजना जे की राज्यातील अन्य बालगृहातील कर्मचाऱ्यांना लागू आहे, ती लागू करण्यात या विभागाची मान्यता आहे असं महिला बाल विकास विभागाने प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर केला. त्यावर वित्त विभागाने सदर प्रस्तावाला मान्यता दिली न देता त्यांनी एवढं सांगितलं की कर्मचाऱ्यांना जे कॉन्ट्रीब्युटरी प्रोव्हिडंट फंड जो आहे तो लागू आहे, त्याच्यामुळे त्यांना पेन्शन देता येणार नाही. मात्र कर्मचाऱ्यांना अन्याय झाला हे सकृतदर्शनी दिसून येते असं वित्त विभाग एका बाजूला बोलतं, परंतु न्याय द्यायची भाषा मात्र करत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या संदिग्ध स्थितीमध्ये कर्मचारी ना धड त्यांना पेन्शन मिळते, ना धड नियमाप्रमाणे त्यांना कॉन्ट्रीब्युशन मिळत आहे शासनाचं. आणि अशा संदिग्ध निर्णयामुळं निवृत्त कर्मचाऱ्यांसमोर पुढचा जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच आता आपण या ठिकाणी पुढील जे काय धोरण आहे ते कसं आहे, काय असणार आहे याकरता पत्रकार बंधूंच्या माध्यमातून जसं मी म्हटलं की आमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सात पत्रकारितेची, कारण आम्ही शासनाकडे वेगळ्या माध्यमातून आमची व्यथा मांडलेली आहे, परंतु त्याची योग्य प्रकारे दखल घेतली जात नाही. सर्व काही व्यवस्था जी आहे, राजकीय व्यवस्था असेल ते निवडणुकांमध्ये मग्न आहे आणि प्रशासकीय व्यवस्था जी असेल ते वेगळ्या प्रकारची योजना राबवण्यामध्ये मग्न आहे. आमच्याकडे मात्र कर्मचाऱ्यांकडे, कामगारांकडे लक्ष देण्यासाठी व्यवस्थेला वेळ नाहीये.
गेले बावन्न वर्ष हे चिल्ड्रन्स एड सोसायटीचे सर्व कर्मचारी त्यांच्या जायज मागण्यांसाठी, आणि जायज मागण्या म्हणजे कुठल्या तर फार मोठ्या काही नाही, पगारवाढीची मागणी नाही, जायज मागणी ही भविष्य निर्वाह निधीची आहे, जायज मागणी ही त्यांच्या पेन्शनची आहे, जायज मागणी ही त्यांच्या ग्रॅच्युइटीची आहे. या संस्थेची निर्मितीच मुळात महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात आलेली आहे. निर्मिती ब्रिटिशांकडनं झाली. ब्रिटिशांच्या पाठोपाठ महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर या संस्थेची गरज ओळखून ह्या संस्थेला एक महाराष्ट्र शासनाचीच खाजगी संस्था नव्हे तर चॅरिटेबल ट्रस्ट अशी ह्याला एक व्याख्या दिली आणि ज्याच्यावरती महाराष्ट्र शासनाचे गृहमंत्री हे अध्यक्ष असतात, महाराष्ट्र शासनाच्या महिला बाल विकास मंत्री हे हे उपाध्यक्ष असतात आणि ह्यामध्ये महापौर, मान्य महापौर असतात, मान्य अधिक पोलीस अधिकारी, मान्य महानगरपालिका अधिकारी, महिला बाल विकास जिल्हाधिकारी असे सर्व मिळून जवळजवळ सतरा ते अठरा वरिष्ठ नेते, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या संस्थेचा कारभार हाकला जातो. आता जेव्हा जर सरकारच्या अतिशय महत्वाच्या अशा सामाजिक विषयाला हात घालून ही संस्था चालव चालवली जाते आणि तो विषय म्हणजे काय, तर समाजामध्ये होत असलेली बालगुन्हेगारी, त्यामध्ये जे गुन्हेगार, बाल गुन्हेगार म्हणून पकडले जातात त्या लोकांना व्यवस्थित त्यांचं संगोपन करून त्यांच्यामध्ये मानसिक त्यांच्या मानसिकतेमध्ये बदल करून त्यांना एक चांगला नागरिक म्हणून परत अठराव्या वर्षी बाहेर पाठवण्याचं काम या संस्थेतर्फे केलं जातं. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला ज्यांचे पालक हरवलेले असतात, ज्यांना पालकच नसतात, अशा अनाथ मुलांना देखील या संस्थेमध्ये दाखल केलं जातं. ती एक सिस्टीम आहे दाखल करण्याची, त्या सिस्टीम प्रमाणे अगदी कायदेशीर आणि तिथे सी डब्ल्यू सी बसली जाते, तिथे माननीय न्यायाधीश बसले जातात आणि त्यांच्या माध्यमातून ही मुलं या संस्थेमध्ये दिली जातात. त्या मुलांवरती देखील आपल्या पालकांसारखं, त्यांच्या पालकांसारखी संस्कार करून त्या मुलांना एक चांगलं नागरिक बनवण्याचं काम या संस्थेतर्फे केलं जातं. आणि तिसऱ्या बाजूला ज्या गतिमंद मुलांमध्ये, मतिमंद मुलांमध्ये मुलांवरती काही लोक व्यवस्थित उपचार करू शकत नाहीत, उपचार करू शकत नाहीत म्हणून त्यांचा सांभाळ होऊ शकत नाही, अशा मुलांचं देखील एक बाला बालगृह आपल्या इथे चालवलं जातं. सोबत मुलींसाठी देखील एक वेगळं बालगृह आपण इथे चालवतो. ज्या मुलींना पालक नाहीयेत, ज्या मुलींकडे कोणी लक्ष देत नाहीये, अशा मुलींचं देखील अठरा वर्षापर्यंत संगोपन, त्यांचं शिक्षण आणि त्यांना एक चांगली शिकवण देऊन एक चांगला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम केलं जातं. आता हे सगळं कोण करतं तर ते आमचे कर्मचारी, या संस्थेचे कर्मचारी करतायत. गेले जवळजवळ तीन ते साडेतीन पिढ्या ह्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत या संस्थेमध्ये काम केलं जातं. दुर्दैवाने ह्या कर्मचाऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन जे कोणी शासन म्हणून शासनात बसलेले आहेत गेल्या पन्नास वर्षात, त्यांचा दृष्टिकोन बघण्याचा अतिशय म्हणतात ना दुर्लक्षित दृष्टिकोन आहे. म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचं असं म्हणतात की करतील ते काम, करतायत ते काम, होणार आहे ते काम. आज एवढी मोठी संस्था शासनाने जेव्हा एक आपण घर बघितलं असेल, आपलं साडेपाचशे स्क्वेअर फुटाचं घर असेल तरी देखील ते सांभाळायचं झालं तर किती आपल्याला त्रास होतो. इथे एकशे चाळीस एकर जमिनीवरती वेगवेगळ्या आस्थापनांचं काम आणि ती जमीन सांभाळत, त्यांच्यावरती साफसफाई ठेवत, मुलांवरती लक्ष ठेवत, त्या सर्व जमिनीवरती मुलांचे वेगवेगळे कार्यक्रम घेत एक संस्था, एवढी मोठी संस्था चालवण्याचं काम आमचे जे मुख्य अधिकारी आणि अगदी शिपायापासून ते मुख्य अधिकारीपर्यंत जी आमची मंडळी करतात, ती टोटल संख्याच आमची दोनशे साठ आहे. ती दोनशे साठच्या संख्येमधनं देखील यांनी जवळजवळ शंभर पदं गायब करून टाकलेली आहे. चला, तो एक वेगळा भाग. पण ज्यांनी काम केलं, चाळीस चाळीस वर्षाची सेवा करून आज ते निवृत्त झालेले आहेत, उद्या ते निवृत्त होणार आहेत, त्या लोकांच्या निवृत्ती वेतनाचा विषय आम्ही मांडतो, तिथे दुर्लक्ष केलं जातं. आम्ही त्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा विषय मांडतो, जिथे सव्वा सात टक्क्याचीच फक्त अंशदान दिलं जात आहे. तुम्ही अखंड देशामध्ये कायदा बदलत बदलत आणलात. एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे ब्याण्णव जर प्रत्येक वेळेला तुमचं जर अंशदान हे सव्वा सात टक्क्यावरून सव्वा आठ टक्के, सव्वा eight point thirty three, eight point thirty three पासून ten percent, ten percent to twelve percent, बारा टक्क्यापर्यंत झालं, मग ह्या कामगारांनी असं काय घोडं मारलं की त्यांना तुम्ही भविष्य निर्वाह निधीचं अंशदान शासनातर्फे बारा टक्केचं का दिलं जातं? हा आमचा विषय. आमचा म्हणणं आहे की जर बेसिक आणि डीए वरती अंशदान दिलं जातं तर ह्यांचा फक्त बेसिक वरतीच का दिलं जातं? आमचं म्हणणं आहे जर ह्यांचं भविष्य निर्वाह निधी तुम्ही पहिल्यापासूनच ऑफिशियल ट्रस्टी जी सरकारचीच तिजोरी आहे, सरकारची तिजोरी म्हणण्यापेक्षा सरकारतर्फेच चालवली जाणारी आणि संरक्षित ठेवणाऱ्या तिजोरीमध्ये जायचे पैसे आहेत, मग तुम्ही तिथे देखील त्यांचा व्यवस्थित हातभार त्यांना लावून त्यांना योग्य तो डिबेंचर, योग्य तो इंटरेस्ट आणि योग्य ते परावर्तित केलेलं अनुदान तुम्ही का देऊ शकत, त्यांना तुम्ही पेन्शन का देऊ शकत? जर आजच्या स्थितीमध्ये मिनिमम पेन्शन स्कीम चालू आहे, आम्ही म्हणतोय ओल्ड पेन्शन स्कीम दोन हजार पाचच्या अगोदरच्या लोकांना तुम्ही ओल्ड पेन्शन स्कीम द्या, जुनी पेन्शन योजना, आणि दोन हजार पाचच्या नंतरचे लोक आहेत जी लागलेली आहेत त्यांना नवीन पेन्शन योजना द्या. आम्ही असं म्हणत नाही की सगळ्यांना द्या, परंतु आमचं सिंपल असं म्हणणं आहे की जर शासकीय कर्मचारी आज ह्याच संस्थेमध्ये काम करत असलेल्या पन्नास ते सत्तर लोकांना, एकोणसाठ लोकांना तुम्ही सामाजिक न्याय मंत्रालयाच्या अंतर्गत घेतलं, महिला बाल विकास मधनं काढलं आणि सामाजिक न्यायामध्ये घेतलं, घेतल्याच्या दुसऱ्या दिवसापासून ते सरकारी कर्मचारी झाले. परंतु हे लोक जे मला महिला बाल विकासच्या अंतर्गत काम करतायत त्यांना तुम्ही सरकारी कर्मचारी मान्य करायला तयार नाहीत, त्यांना तुम्ही कुठल्या सुविधा द्यायला तयार नाही. हा आक्रोश त्यासाठी, हा आक्रोश कमी अतिशय तुटपुंज मिळणारा भविष्य निर्वाह निधी, हा आक्रोश न मिळणारं पेन्शन, हा आक्रोश न मिळणारं योग्य ते ग्रॅच्युटी, हा आक्रोश लोकांना निवृत्तीनंतर होत असणाऱ्या त्रासाचा आहे. आणि आता हे जे कामावर आहेत त्यांचा त्रास तर वेगळाच आहे. तो असा आहे की आज दोनशे पस्तीस ते दोनशे चाळीस जागांचा आकृतीबंध असताना देखील फक्त शंभर एकशे पस्तीस लोकांमध्ये आज सतराशे ते अठराशे मुलांचं संगोपन करायला लावलं जातं. तुम्ही विचार करू शकता, गुन्हेगारी प्रवृत्तीचा मुलगा जेव्हा येतो त्याच्यावरती किती दहा किती डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावं लागतं. तुम्ही बघितलं असेल अनेकदा पेपरमधल्या बातम्या की मुलं पळून गेली, मुलांनी अमुक केलं, अरे पण त्याला कारणीभूत कोण? तेव्हा तुम्ही कोणाला तरी पकडता, आमच्यातल्या एखाद्या आमच्या कर्मचाऱ्याला टांगून देता, परंतु दोनशे पस्तीस आणि दोनशे साठचा आकृतीबंध शंभर टक्के न ठेवणारे शासन पण तेवढंच जबाबदार आहे की नाही? या सर्व परिस्थितीला जबाबदार हे माझ्या मते गेले पन्नास वर्ष पाठपुरावा करून देखील न मिळत असलेल्या सुविधामुळे आक्रोश जो निर्माण झालेला आहे याला जबाबदार आहे. ह्या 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 आता प्रत्येक वेळेला तुम्हाला म्हणजे माझ्याकडे पुरावे आहेत की महिला बाल बाल विकास सांगते की ह्यांना सर्व सुखसोयी मिळाल्या पाहिजे, त्यांनी सांगून दिल्यानंतर मग सामान्य प्रशासन सांगते की त्यांना न मिळण्या मिळाल्या तर बऱ्याच लोकांना द्याव्या लागतील. बऱ्याच लोकांचा काय संबंध आला?
एकोणीसशे सत्तावीस साली जन्माला आली संस्था महत्वाची आहे तर गेल्या पंधरा वर्ष, पाच वर्ष किंवा दहा वर्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या खाजगी बालगृहांना परवानगी दिली आणि तिथे काम करणारा कर्मचारी आणि माझ्याकडे बावन्न ते पंचावन्न वर्ष सतत काम करणारा कर्मचारी ह्याला तुम्ही तुलना करायला बघताय का? सुविधा आम्ही कोणत्या मागतो आणि का मागतोय? तर पन्नास वर्षाचं केलेली आमची कन्सिस्टंट सर्व्हिस ही त्याच्यात महत्वाची आहे.
एक कोटी रुपयाचा निधी लागला.
नाही, तो निधी किती लागू दे हो, जर गरज आहे समाजाच्या गरजेसाठी राज्य सरकारतर्फे आतापर्यंत अनेक सुविधा, अनेक योजना आरंभल्या जातात. आम्ही कुठल्या योजनेच्या विरोधात काही बोलत नाही आहोत, पण जर कोट्यवधी रुपये जर सामाजिक सुरक्षेसाठी आपण खर्च करत आहोत तर एखादा कोटी वर्षाला जात असेल तर त्याच्यामध्ये काय त्रास आहे? आणि ही काही परत आम्ही ते काय कधी घरी घेऊ फक्त अनुदान किंवा काहीतरी डोनेशन मागत नाही आहोत, तर केलेल्या कायद्यात बसणाऱ्या गोष्टी आहेत. मी परत एकदा सांगतो, आम्ही हे कुठलंही आम्ही भिकेत काहीच मागत नाही. आम्ही मागतो कायदेशीररित्या माझा भविष्य निर्वाह निधीचं अनुदान वाढलं पाहिजे, कायद्याच्या अंतर्गत वाढलं पाहिजे, आणि जर तुम्ही ते वाढवत नसाल तर ते बेकायदेशीर आहे. आता हे आम्हाला थेट तुम्हाला सांगावं लागेल.
हा सर, मगाशी तुम्ही बोलला की आम्हाला आंदोलन पण करायला लागलं तर तुम्ही भाकरी आणि रोटी बांधून तयार राहा, त्याबद्दल काय?
कसं आहे, आता तुम्ही पाहिलं असेल इथे जवळजवळ शंभर शंभर लोक आज इथे जे रिटायर्ड लोक आहेत ते आलेले आहेत, निवृत्त झालेली. आम्ही त्याच्यातले एक गट बनवू जे वयाने थोडे कमी आहेत, म्हणजे निवृत्त जरी झाले असले तरी त्यांची क्षमता आहे की जे दोन दोन तास उन्हातान्हाचं बसू शकतील.
काम काम करण्यात
तर आम्ही डेव्हिड ससून माटुंगा येथे दोन तास, चेंबूरला दोन तास, असं फक्त निवृत्ती निवृत्त झालेल्या कामगारांचं, आमच्या कर्मचाऱ्यांचं आम्ही हे इथे संघर्ष उभा करू. आठवडाभराचा संघर्ष राहील जोपर्यंत आमचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचत नाही आणि आमच्या संबंधात काही चर्चा घडून येत नाही तोपर्यंत तशा पद्धतीचं संघर्ष करण्याचा आम्ही तयारी करतो.
काही संबंधित अ, स- स- मंत्री जे आहेत, आदितीताई तटकरे आहेत, मुख्यमंत्री साहेब, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
नाही, आदितीताईंनी तर आम्ही निश्चित सांगेन की माननीय मंत्री आदितीताईंनी महिला बाल विकास मंत्रालयातर्फे खूप जोरदार पाठपुरावा आमच्या या मागणीवरती केलेला आहे. दोन ते तीन वेळा अजितदादांच्या सोबत देखील याच्यावरती बैठका झालेल्या आहेत, पण दुर्दैव दुर्दैवाने सामान्य प्रशासन आणि वित्त विभाग ह्यामध्ये असा एक नवीन नवीन काहीतरी मुद्दे काढले जातात की जर ह्या संस्थेच्या संस्थेला जर कन्सिडर केलं गेलं तर महाराष्ट्रातल्या अनेक संस्थांना करावं लागेल. वास्तविक ते चुकीचं आहे, कारण त्या संस्थेची निर्मिती ज्या नवीन निर्माण झालेल्या बाल बालकल्याण संस्था असतील त्यांची निर्मिती गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये समजा शंभर संस्था आल्या असतील, पण ह्या संस्थेला सत्त्याण्णव वर्ष झाली हो.
मग अठ्ठ्याण्णव वर्ष जुन्या संस्थेच्या बाबतीत विचार करत असताना काल परवा निर्माण केलेल्या निर्माण केलेल्या संस्थेशी त्याची जोड करणं ही अतिशय म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही त्याला मान्यता नाही. आणि जर राहिला प्रश्न तर आर्थिक बोजाचा, तर आर्थिक बोजा अतिशय छोटा आहे. अखंड वर्षामध्ये अकरा कोटी रुपये लागणार आहे, पण त्या अकरा कोटी रुपयामध्ये जवळजवळ पाचशे साडेतीनशे ते चारशे निवृत्त झालेले आणि अस्तित्वात असलेले या सगळ्या कामगारांची कायदेशीर देणी आपण देणार आहोत. परत मी सांगतोय, इथे कुठलीही बेकायदेशीर पगारवाढ वाढवण्याच्यासाठी आपण हे आंदोलन करत नाही आहोत. हे कायदेशीर देणी देण्यासाठी बसलेलं आहे. कामगार एकजुटीचा, हर जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. हर जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. कामगार एकजुटीचा, एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.